नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पार्ट टूमध्ये आपण बघणार आहोत दोन सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन. म्हणजेच पहिला क्वेश्चन, Germany मध्ये जर मला राहायचं असेल तर German language येणं कंपल्सरी आहे का? म्हणजे German language नसली तर मला Germany मध्ये मला राहता येईल का? आणि सेकंड सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन स्टुडंटसाठी, मास्टर्स, इंजिनिअरिंग किंवा कुठली पण डिग्री करण्यासाठी मला Germany मध्ये यायचं असेल तर मला German language compulsory आहे का? तर ह्या दोन प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर तुम्ही माझा पहिला पार्ट बघितला नसेल तर प्लीज तो बघा, because त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ए वनपासून सी टूपर्यंत म्हणजे German लँग्वेजच्या जे लेवल्स आहेत त्या कुठून कुठपर्यंत आहे आणि तुम्ही कुठपर्यंत लेवल केलंय तर तुम्हाला Germany मध्ये तुमची लाईफ इझी करता येईल, याबद्दल मी डिटेल व्हिडिओ बनवला होता. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. चलो let's go. तर प्रश्न पहिला, Germany मध्ये German येत नसता तर राहता येतं का? तर ऑनेस्टली जर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल तर येस, तुम्हाला Germany मध्ये विदाऊट German language पण राहता येतं, बट कम्फर्टेबल नाही. आता कम्फर्टेबल नाही म्हटल्यावरती तुम्हाला कळालं असेल मला काय म्हणायचं आहे. बेसिकली कम्फर्टेबल नाही म्हणजे जेव्हा पण तुम्ही बाहेर निघतात, तुम्हाला जेव्हा पब्लिकला भेटायचं असतं किंवा German लोकांबरोबर संवाद साधायचा असतो, तेव्हा जर तुम्हाला German येत नसलं तर खूप चुकलं चुकल्यासारखं फील होतं. म्हणजे तुमच्या मनामध्ये नेहमी हे टिकटिक करत असतं की German जर आली असती बाबा इथे मला, तर माझी लाईफ इथे सोपी झाली असती. आता एक गोष्ट अशी आहे की Germany मध्ये German language सोडून दुसऱ्या लँग्वेज बोलल्याच जात नाही का? तर असं नाही आहे. इथे इंग्लिश पण बोलतात, पण इंग्लिश इथे कुठे बोलतात? ज्या मोठ्या मोठ्या सिटीज आहेत, जसं की बर्लिन, म्युनिक, फ्रँकफर्ट अशा ज्या मोठ्या सिटीज आहेत त्यामध्ये तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग क्राऊड भेटते आणि यंग क्राऊड जी आपल्यासारखे असते ती इंग्लिश स्पीकिंगमध्ये कम्फर्टेबल असते. पण जर तुम्ही एल्डर क्राऊडकडे गेले किंवा थोडेसे वयस्कर जर्मन्सकडे गेले किंवा लोकल जर्मन जे इथे खूप वर्षापासून आहेत त्यांच्याशी बोलायला गेले तर ते are not interested to speak in English. यानंतर तुम्ही जर कुठल्या डॉक्टर अपॉइंटमेंटसाठी गेले किंवा कुठल्या बँकेच्या कामासाठी कुठे बँकमध्ये गेले, सगळ्यात इम्पॉर्टंट, जर तुम्हाला कुठला हाऊस रेंटवर घ्यायचा असेल, तुम्ही त्यांच्या हाऊस ओनरशी बोलायला गेले आणि जर तुम्हाला German येत नसलं तर तुमची पंचायत होते. आणि पंचायत अशी होते की आपल्याला बोलताच येत नाही त्यांच्यासमोर, ना त्यांना काही आपल्याला सांगता येतं ना त्यांचं आपल्याला समजतं. सो या गोष्टींमुळे आपल्याला इथे खूप सारे प्रॉब्लेम फेस करावं लागू शकतात. आता माझ्याबरोबर जो रिअल लाईफ एक्सपिरियन्स झाला आहे तो मी तुम्हाला सांगतो. मी एकदा डॉक्टरकडे गेलो होतो आणि डॉक्टरला मला सांगायचं होतं की मला काय झालंय. मला ताप आणि सर्दी नॉर्मल झालं होतं, बट मी जेव्हा डॉक्टरकडे गेलो आणि त्यांना एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला इंग्लिशमध्ये, त्या डॉक्टरला काहीच कळत नव्हतं आणि मग फुल ऑन सर्कस चालू झाली. त्यापेक्षा थोडीशी जर German basic आपल्याला माहिती असली तर ते अशा ठिकाणी जाऊन आपल्याला पंचायत होत नाही आणि सगळ्या गोष्टी इझिली तुम्हाला एक्सप्लेन करता येतात. सो German येत नसल्यावरती सगळ्यात मेन प्रॉब्लेम कुठले येतात? सगळ्यात पहिली गोष्ट, Germany मध्ये जर तुम्हाला कुठलं घर रेंटवर घ्यायचं असेल तर हाऊस इझिली तुम्हाला भेटत नाही.
सेकंड थिंग, तुम्ही जर कुठल्या इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये जर इथे फसला किंवा काही तुमच्याबरोबर जर इन्सिडेंट झाला, तर तो इन्सिडेंट तुम्हाला जर्मन माणसाला एक्सप्लेन करण्यामध्ये खूप सारा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि तुम्हाला इन्सिडेंटमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करायला अजिबात काहीच कळत नाही की यांना आपण कसं ही गोष्ट सांगू शकतो की माझ्याबरोबर घडलं काय. यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, जर तुम्ही जॉब प्रोफेशनल असाल आणि तुम्हाला जर पहिला जॉब इंग्लिशमध्ये लागला आणि तुम्हाला German येत नसलं, तर तुम्हाला सेकंड जॉब लागण्यामध्ये म्हणजेच तुम्हाला जॉब स्विचमध्ये खूप प्रॉब्लेम येतात. आणि लास्ट बट माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, because तुम्हाला एक फ्रेंड सर्कल लागतो. तुम्ही जिथे पण राहताय तुम्हाला एक फ्रेंड सर्कल पाहिजे असतो. जर तुम्हाला German येत नसली तर तुमचे फ्रेंड्स बनणं इथे थोडंसं टफ जातं. आणि येस, आपले इंडियन कोलिग्स असतात इथे किंवा इंडियन लोक आपले जे असतात ते एकमेकांशी बोलतात, बट German लोकांशी बोलायला जेव्हा तुम्हाला जायचं असतं तेव्हा तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलल्यामुळे प्रॉब्लेम येऊ शकतात. बट जर तुम्ही German लोकांशी Germanमध्ये बोलले तर तुमचा confidence level hundred percent up होतो. आता आपण बघूया पार्ट टू, म्हणजे Germanyमध्ये जर तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल, masters, engineering, M B A किंवा कुठलाही टेक्निकल कोर्स असो किंवा नॉन टेक्निकल कोर्स असो, त्यासाठी तुम्हाला German language लागते का? तर शॉर्ट आन्सर या प्रश्नाचा आहे नो. Because Germanyमध्ये जर तुम्ही एज्युकेशन घेण्यासाठी येत आहात तर तुम्ही सगळ्यात पहिले जी गोष्ट करतात ती म्हणजे एक इंग्लिश टॉट कोर्स बघतात आणि इंग्लिश टॉट कोर्स म्हणजे सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये असतात. युनिव्हर्सिटीमध्ये सगळे प्रोफेसर इंग्लिश बोलतात, सगळ्या गोष्टी तुमच्या इंग्लिशमध्ये होतात. तुमचे असाइनमेंट्स, तुमचे थिसिस, तुमचं जे काही एज्युकेशन रिलेटेड टॉपिक्स असतील त्या सगळ्या गोष्टी इंग्लिशमध्ये होतात. म्हणून माझा आन्सर यासाठी नो असणार आहे. पण मग जर मी शिकायला येतोय तर मग मला Germanची गरज नाही असं नाही आहे. German language जर तुम्हाला येत नसली तर कुठले कुठले प्रॉब्लेम्स तुम्हाला येऊ शकतात मी ते पण तुम्हाला सांगतो. Germanyमध्ये जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क्स असतात ते सगळे Germanमध्ये होतात, जे पेपर वर्क असतात ते सगळे Germanमध्ये होतात. यासाठी तुम्हाला German language लागते. त्यानंतर जसं मी तुम्हाला आधी पण सांगितलं की जर तुम्ही अकोमोडेशन बघताय तर अकोमोडेशनचे जे ॲप्लिकेशन्स असतात ते सुद्धा Germanमध्ये असतात. आणि हो, तुम्ही इंग्लिशमध्ये त्याला ट्रान्सलेट करू शकता, बट बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा तुमच्याकडे पेपर फॉर्ममध्ये काही गोष्टी फिलअप करायच्या असतात ते तुम्हाला Germanमध्ये जर नाही आले तर तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा लागू शकतो. यानंतर जे इम्पॉर्टंट गोष्ट स्टुडंटसाठी, जर तुम्हाला कुठला इथे part time job, mini job किंवा वर्क स्टुडंट म्हणून जायचं असेल तर तुम्हाला German language येत नसली तर खूप सारे प्रॉब्लेम फेस करावा लागू शकतात. आणि फायनान्सेस एकदा जर मॅनेज झाले नाही तर स्टुडंटला पैशाची तंगी होऊन जाते. आणि जर तुम्ही मला विचाराल तर स्टुडंट्सला जर पैसे नाही भेटले तर खूप सारं परेशानी फेस करावं लागते. जॉब्सबद्दल जर मी आता बोलतोय तर मी तुम्हाला एक रिअलिटी इथली सांगून देतो. Eighty percent part time job जे Germanyमध्ये अवेलेबल आहे त्यांना German language compulsory आहे. आणि हो, तुम्हाला कोणी काही सांगेल की मोठ्या सिटीमध्ये तर तुम्हाला German language लागत नाही, बट तुम्हाला मी एकदम ऑनेस्टली सांगेल, German language शिवाय Germanyमध्ये पार्ट टाइम असो किंवा फुल टाइम आता सध्या ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये लागणं खूप डिफिकल्ट आहे. जर Germanyमध्ये जे लोक आता स्टडी करतायत तुम्ही त्यांना विचाराल तर त्यांचा पण आन्सर हेच असणार आहे. कमीत कमी तुम्हाला बी वन लँग्वेज पाहिजे, जेणेकरून बी वन लँग्वेज आल्यानंतर तुम्हाला पार्ट टाइम जॉब्स लागण्यामध्ये इझी होतं. आणि पार्ट टाइम जॉब्स कुठे कुठे तुम्हाला भेटू शकतात? मॅकडॉनल्ड्स, लिफ्रांडो, रेवे, लिडल, एडेका तसे शॉप्स असतात, तिथे तुम्हाला पार्ट टाइम जॉब्स अवेलेबल असतात. बट because तुम्हाला जर German language नाही आली तर तुम्हाला हे जॉब्स भेटत नाही, तर तुम्हाला कंपनी प्रेफर करत नाही.
काही कंपनी तुम्हाला इंग्लिशमध्ये प्रेफरन्स देतात, but they are very less. आणि जर तुम्हाला German येत असेल तर तुम्हाला एक ॲडव्हान्टेज असतो आणि तुम्ही ह्या ॲडव्हान्टेजमुळे बाकीच्यांपेक्षा पुढे राहू शकता. आता जसं मी तुम्हाला लास्ट पार्टमध्ये ए वनपासून सी टूपर्यंत लेवल्स एक्सप्लेन केल्या होत्या, म्हणजे ए वन लेवल म्हणजे survival mode, A two level म्हणजे daily life management, B one म्हणजे स्मूथ लिव्हिंग, बी टू म्हणजे जॉब रेडी, म्हणजे तुम्ही डिरेक्टली एका जॉबसाठी रेडी आहात, आणि सी वन सी टू म्हणजे एकदम प्रोफेशनल, म्हणजे नेटिव्ह German स्पीकिंग. माझी प्रॅक्टिकल ॲडवाईस जर घ्याल तर जर्मनीला यायच्या आधी इंडियामध्ये ए टू करा आणि जर्मनीमध्ये आल्यानंतर जेव्हा तुमचं एज्युकेशन चालू असतं तेव्हा बी वन अँड बी टूवर फोकस करून ट्राय करा की जितकं जास्त German तुम्हाला येईल तेवढं चांगलं आहे. तर लास्टला मी तुम्हाला एवढंच सांगेल, या दोन्ही प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलं. जर्मनीमध्ये जर तुम्हाला यायचं आहे तर German language यायलाच पाहिजे, बट because तुमच्याकडे स्टुडंटमध्ये थोडासा टाईम असतो, मी सांगेल की तुम्हाला प्रिपरेशन जसे तुमचे स्टार्ट होतात तसं तुम्ही ए टू लेवलपर्यंत करून घ्या आणि इकडे आल्यावरती बी वन बी टूवरती पण फोकस करा. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जर्मनीमध्ये जर तुम्हाला जॉब करायचा असेल, so if you are looking as an job professional or to start your working career in Germany, तर किती लेवलपर्यंत German यायला हवी. तर बघायला विसरू नका पुढचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओमधनं तुम्हाला काही जरी फायदा झाला असेल किंवा तुमच्या कुठल्या मित्राला हा व्हिडिओमुळे काही फायदा होणार असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Let's grow together and make life easy in Germany. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.